क्रांतिकारी जोतिबा फुले लिखित गुलामगिरी यामध्ये धोंडीबा प्रश्न करतात, जोतिबा फुलेंना विचारतात की वामन मेल्यानंतर अधिकारी कोण झाला होता? तेव्हा जोतिबा फुले सांगतात की त्यावेळी अधिकारी नेमण्याची सवय नव्हती. ब्रह्मा नावाचा एक हुशार कारकून होता, तोच सर्व राज्य कारभार चालवीत होता आणि तो मोठा कल्पनेबाज होता. जशी वेळ पडेल तसे वागून तो आपला मतलब साधणारा होता. लोकांना त्याच्या बोलण्याचा थोडाही विश्वास नसे, म्हणून त्याला लोक चार तोंडाचा ब्रह्म्या म्हणण्याचा प्रसार पडला असावा. तो अतिशय धूर्त, हट्टी, धाडशी आणि निर्दयी होता. त्यानंतर धोंडीबा पुन्हा प्रश्न विचारतात की त्या ब्रह्म्याने सर्वात पहिले काय केले होते? तेव्हा जोतिबा फुले म्हणतात की ब्रह्म्याने सर्वात प्रथम ताडपत्रावर खिळ्याने उकरून लिहिण्याची युक्ती काढली व त्याला काही इराणी जादूमंत्र व ज्या काही भाकड दंतकथा पाठ होत्या त्यापैकी कितीतरी गोष्टी ताडपत्रावर लिहून ठेवल्या. त्यानंतर त्याची प्रशंसा वाढली आणि ब्रह्म्याच्या मुखापासून त्या कादंबऱ्यासहित जादूमंत्र निघाले. इतक्यात उपाध्याय लोक उपासाने मरू लागले, त्यामुळे ते इराणामध्ये लपून चोरून पळून गेले. काही लोक झाडीमध्ये लपून राहिले. तेव्हा धोंडीबा जोतिबा फुलेंना विचारतात की मग त्या झाडीमध्ये काय काय खाल्ले आणि काय खाऊन आपले जीव वाचविले? तेव्हा जोतिबा फुले म्हणतात की मग त्यांनी तेथील झाडांची फळे, जमिनीतील कंदमुळे खाल्ली आणि जंगलातील अनेक तऱ्हेची पशु पक्षी भाजून खाल्ले. आणि एवढेच नाही तर बसत्या घोड्यांचे सुद्धा वध करून त्याचा मांस भाजून खाऊन आपले जीव वाचविले. त्यामुळे त्या घोड्यांचे रक्षण करणारे त्यांना भ्रष्ट म्हणू लागले आणि त्यानंतर रक्षक या शब्दाचा अपभ्रंश राक्षस आणि भ्रष्ट शब्दाचा अपभ्रंश भट झाला. आणि त्या भटांनी अशा अडचणीत पडल्यामुळे वेगवेगळ्या प्राण्यांचे मांस खाल्ले. पुन्हा त्यानंतर त्या भटांना त्याची लाज वाटू लागली, त्यामुळे त्यांनी ते खाण्याची बंदी करण्याचा प्रयत्न केला असावा.
पण त्या भटांना मांस खाण्याची सवय लागल्यामुळे ते त्यांची सवय सुटणे कठीण झाले. या ठिकाणी ज्योतिबा फुले सांगतात की त्या भटांची प्राण्यांचा मांस खाण्याची सवय तोडण्यास कठीणाई होत असल्यामुळे काही काळानंतर संधी पाहून त्यांनीच कर्माचा दोष छपविण्यासाठी पशूंचा वध करून त्यांचे मांस खाण्यामध्ये अगाध पुण्य आहे असे म्हणून त्या पशूंच्या वधाला पशुयज्ञ आणि अश्वमेध यासारखे प्रतिष्ठित नावे दिली. पुन्हा धोंडीबा ज्योतिबा फुलेंना विचारतात की त्यानंतर ब्रह्म्याने काय केले? तेव्हा ज्योतिबा फुले सांगतात की बळीराजाचा पुत्र बाणासूर मरताच त्याच्या सर्व राज्यामध्ये कोणी मुख्य अधिकारी नव्हता. त्यामुळे जिकडे पाहावे तिकडे जो तो आपापल्या घरचा राजा होऊन ऐश आरामात गुंतला होता. अशी संधी पाहून ब्रह्म्याने आपल्याबरोबर सर्व भट परिवारास सोबत घेऊन रक्षकावर एकाएकी रात्री घाला घालून त्यांचा मोड केला व नंतर बाणासुराच्या राज्यात शिरण्याच्या पूर्वी त्या ब्रह्म्याने असा विचार केला की पुढे कदाचित न जाणो आपल्यावर जर एखादे संकट आले आणि जर आपली सर्वांची दानादान झाली तर आपल्याला आपल्या परिवारातील एकमेकांना एकमेकांशी ओळखून काढले पाहिजे. म्हणून ब्रह्म्याने आपल्या परिवारी लोकांच्या गळ्यामध्ये एक एक पांढऱ्या सुताच्या पाष्टीचे जातीसूचक चिन्ह म्हणजे ज्याला ब्रह्मसूत्र म्हणतात ते ब्रह्मसूत्र त्या प्रत्येकाला एक जातीबोधक बीजमंत्र म्हणजे ज्याला गायत्री मंत्र म्हणतात तो ब्रह्म्याने प्रत्येकाला शिकविले आणि त्यांना सांगितले की त्यांच्याजवळ कसाही प्रसंग आला तरी त्यांनी तो मंत्र क्षत्रियांना सांगू नये. आणि यावरूनच भट लोक आपापल्या परिवारातील लोकांना एकमेकास सहज ओळखून काढू लागले. ज्योतिबा फुले इथे लिहितात की त्यानंतर तो ब्रह्म्या आपल्या सर्व परिवारी भटांना बरोबर घेऊन बाणासुराच्या राज्यात शिरला आणि त्या राज्यामधील कितीतरी लहान मोठ्या सरदारांना हरवून प्रत्येक क्षेत्र त्याने आपल्या ताब्यात घेतले. आणि कमरेला बांधून जे महार लोक रणांगणावर लढत होते त्यांना त्या ब्रह्म्याने आपले दास केले आणि त्या दासांना आपल्या लोकांच्या घरी सेवा चाकरी करण्याकरिता वाटून दिले.
आणि त्यांचा कोठे उपाय चालेनासा झाला म्हणजे शूद्रांच्या दारोदार जातात. धर्माच्या मिशाने दोम दोम करून आपली कशी तरी पोट भरतात. परंतु शूद्राचे दास होणे, त्यांचे चाकर होणे, त्यांच्या शेतामध्ये काम करणे, गोठ्यातील शेण उचलून शेणखाईमध्ये टाकणे त्यांना आवडत नाही. शूद्राच्या घरी चाकर होऊन त्यांच्या घरची झाडलोट करून उष्टी खरकटी भांडी घासण्यास ते लाजतात. आणि त्याचप्रमाणे भटनी शूद्राच्या चाकरीने होऊन शूद्र स्त्रियांना उटणे लावून त्यांना न्हाऊ घालून त्यांचे केस विचरण्यास, त्यांच्या घरातील झाडलोट करून त्यांच्या स्त्रियांचे बिछाने करून त्यांचे पाय चेपण्यास, त्यांची लुगडी धुण्यास ते लाजतात. पुढे महारी लोकांना वाटले की आपल्या शूद्र बांधवांना या भटांच्या हातून सोडवावे म्हणून ते भटांवर नेहमीच हल्ले करू लागले. तेव्हा एकंदर सर्व भट शूद्रांचा द्वेष करू लागले. शूद्राने स्पर्श केलेले अन्न सुद्धा ते खाईनासे झाले. आणि त्याच द्वेषावरून हल्लीचे भट शूद्राने स्पर्श केलेले अन्नच काय, पण ते शूद्राने शिवलेले पाणी सुद्धा पित नाहीत. आणि त्या भटांनी आपणास कोणी शूद्राने स्पर्श करू नये म्हणून सोवळे करण्याची चाल पाडली. आणि काही भट ग्रंथकारांनी संधी पाहून त्या सोवळ्याचे इतके महत्त्व वाढविले की सोवळ्या भटाला एखाद्या शूद्राचा स्पर्श झाला असता तो अपवित्र होतो, म्हणून त्यांनी धर्मशास्त्रासारखी अनेक अपवित्र पुस्तके लिहून ठेवली. आणि काही काळानंतर जर शूद्राला आपल्या पूर्वीच्या श्रेष्ठत्वाची जर आठवण झाली तरी आपल्या उरावर नाचण्यास ते कमी करणार नाहीत. या भीतीने शूद्रांना मुळीच कोणी ज्ञान शिकवू नये म्हणून भटांनी शिक्षणाची बंदी केली. जोतिबा फुले येथे लिहितात की जर भट काही ग्रंथ वाचन करीत असेल तर त्यातील एक शब्द सुद्धा शूद्राच्या कानी पडू नये असा प्रतिबंध करून टाकला. याविषयी मनुस्मृतीमध्ये दाखले पण सापडतात. इंग्रजांचे सरकार असल्यामुळे त्यांनी ख्रिश्चन शाळा काढल्या आणि त्या शाळेमध्ये पोट भरण्यासाठी तो भट इंग्रज सरकारच्या धाकाने शूद्रांना लिहिणे शिकवतो, पण शूद्रांच्या मुलांना केवळ कामापुरते व्यवहारिक ज्ञान सुद्धा ते शिकवित नाहीत. ते भट शूद्रांच्या मनात अनेक तऱ्हेची देशाभिमानाची खोटी तत्वे मात्र भरवितात.
आणि ते शूद्रांना सांगतात की शिवाजी राजासारख्या धर्मभोळ्या शूद्र राजाने आपला देश कसा सोडविला आणि त्यांनी गाई ब्राह्मणांचे कसे पालन केले याविषयी अनेक हुलथापा देऊन पोकळ स्वधर्माभिमानी ते बनवितात. जोतिबा फुले म्हणतात की यामुळेच शूद्र मोठाली जोखमीची कामे करण्यास लायक विद्वान होत नाहीत आणि संपूर्ण खात्यात भटांची गर्दी होऊन ते शूद्रांवर इतक्या सफाईने जुलूम करतात.